नमस्कार. असं हे सुंदर पावसाळी वातावरण आणि ह्या वातावरणात असणारा आपला प्रवास, या प्रवासातली काही क्षणचित्र मी तुम्हाला दाखवू इच्छिते. पावसाळ्यामध्ये धरणी माता खूप हिरवीगार होते, निसर्ग पुन्हा एकदा नव्याने खुलून असतो, तो आपल्या स्वागतासाठी तयार असतो. नमस्कार, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण आपल्या विचारांना दिशा देण्याचा प्रयत्न करत असतो, कारण हे विचार आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका पार पाडतात. या विचारांमुळेच ज्या दिशेला हे जातील त्या दिशेला आपण आपलं भविष्य घेऊन जात असतो. पण आपल्याला कळत नाही की नेमकं होतं काय. कधीकधी तर आपल्याला हेही माहीत नसतं की आपल्या ह्या विचारांची देवाणघेवाण कशी होते किंवा हे विचार कुठून येतात. जर आपण चांगल्या लोकांच्या संगतीत राहिलो तर आपसुकच आपले विचार बदलायला लागतात, आणि जेव्हा आपण वाईट लोकांच्या संगतीमध्ये राहायला लागतो किंवा कळत नकळतपणे त्यांच्या संगतीत येतो तर आपल्याला न कळता त्यांच्या संगतीचा परिणाम आपल्या विचारांवरती आणि हळूहळू आपल्या वागण्यावरती होत असतो. पण आपल्याला या गोष्टीची साधी भनकही नसते. असं का होतं का? कारण आपण जागृत नसतो. विचारांबाबत आपण कधी इतका विचारच केलेला नसतो. कधीकधी कोणीतरी अचानक एक शिवी देऊन जातो आणि आपल्यात शिवी खूप लक्षात राहते. पण जर एखादा कठीण शब्द किंवा अनोळखी शब्द जर आपल्याला सांगितला तर तो मात्र आठवण्यासाठी आपल्याला बराच वेळ लागतो, किंबहुना कधीकधी तर तो आठवतही नाही. असं होतं म्हणजे आपल्या माइंडला कोणत्या गोष्टी सहज मिळतात आणि कोणत्या गोष्टीसाठी खूप परिश्रम घ्यावे लागतात हे आपल्या लक्षात येतं. म्हणजे ज्या ठिकाणी चुकीचं आहे ती गोष्ट आपला मेंदू किंवा आपलं मन पटकन स्वीकारतं, पण ज्या चांगल्या गोष्टी असतात त्या स्वीकारण्यासाठी आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागतात. आता एक उदाहरण बघूया ना. जंगलामध्ये खूप रान वाढायसाठी अजिबात कष्ट कोणालाच घ्यावे लागत नाही, ते एकदम सहज आणि सहज तयार होतात. पण ज्यावेळेला एखादी शेती करायची असते, एखादा बगीचा बाग बगीचा तयार करायचा असतो, त्यावेळेला मात्र खूप मेहनत त्या व्यक्तीला घ्यावी लागते. तसंच सेम आपल्या विचारांच्या बाबतीत होतं. आणि म्हणून आपल्याला का सतर्क राहायचं आहे तर आपल्या आयुष्यामध्ये हा बगीचा चांगला फुलावा याच्यासाठी. मग यावेळेला कोणते तण येतात किंवा कोणत्या वनस्पती येतात ह्याच्याबद्दल आपण थोडंसं सतर्क असायला पाहिजे, तरच आपण आपल्या आयुष्यावरती काम करतो आहोत असा त्याचा अर्थ होऊ शकतो. बघा, आपल्या आयुष्यामध्ये असे लोक येतात की जे चांगलाही विचार आपल्याला देतात कधीकधी आणि कधीकधी वाईटही विचार देतात. मग आपण नेमकी आपली गफलत होते की आपण नेमकं त्यांच्याकडून घ्यायचं काय. आपण फक्त त्या व्यक्तीला एक व्यक्ती म्हणून त्यांचा तो विचार घेतो.
पण ती व्यक्ती चांगली आहे. त्याच्यानंतर मात्र आपण हे अजिबात तपासत नाही का तो विचार चांगला आहे की वाईट आहे. आपण फक्त त्यांना फॉलो करत असतो. आणि मग मात्र आपण जेव्हा पुढे जातो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की अरे, आपण खूप पुढे आलेलो आहोत, पण ज्या व्यक्तीनं तो विचार आपल्यापर्यंत सोडलेला आहे तो तर आपल्या खूप आतपर्यंत रुजलेला आहे. आपण तिथून खूप पुढे निघालेलो आहोत, पण तो विचार मात्र चुकीचा होता. अशा गोष्टी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात घडतात कधीकधी. म्हणून आपण सतर्क राहणं खूप गरजेचं असतं. कधीकधी व्यक्ती अशा असतात की त्यांच्यावरती आपण सहज विश्वास ठेवू शकतो, तर काही व्यक्ती अशा असतात की त्यांना आपल्याला ओळखायला फार उशीर लागतो. आपल्याला त्या दिसताना खूप मित्रत्वाच्या रूपामध्ये दिसतात, पण त्या खऱ्या शत्रू आहेत हेच आपल्या लक्षात येत नाही आणि सह नेहमीच मित्र म्हणून ते आपल्या अवतीभोवती असतात. पण ज्या वेळेला आपण त्यांच्याकडे खूप मनमोकळ हो करतो, आपण त्यांच्यावरती खूप विश्वास ठेवतो, त्यावेळेला मात्र कधीकधी आपल्या लक्षात येतं की अरे, आपण या व्यक्तींवरती इतका डोळे लावून विश्वास ठेवलेला आहे, पण मात्र आपल्यासोबत काहीतरी दगाबाजी झालेली आहे. आता आपलेच दात आणि आपलेच ओठ किंवा आपणच विश्वास ठेवल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पुढे घडलेल्या आहेत, हे जेव्हा आपल्या लक्षात यायला लागतं त्यावेळेला आपण काहीही बोलू शकत नाही. पण त्याचा परिणाम असा होतो की आपलं मन दुखावलं जातं. म्हणून ह्या मनाला सांभाळणं खूप महत्त्वाचं आहे. हे मन वाऱ्याच्या ओघाने वाहतं किंवा जसं वाटेल तसं ते वाहायला लागतं आणि ते खूप भावनिक असतं. म्हणून याच्या ह्या भावना सांभाळणं देखील आपल्याला या सगळ्या गोष्टी बॅलन्स करता येणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून मनाचा अभ्यास हा आपल्याला खूप पुढेपर्यंत घेऊन जातो आणि मनाचा विकास करणे हेच आपल्या आयुष्याचं ध्येय असायला हवं. कारण आपलं मन तुम्ही काहीही करा, तुमच्याकडे खूप श्रीमंती असू दे, तुम्ही खूप ज्ञानी असू देत, पण तुमच्या ह्या मनाला समाधानी करण्यासाठी मात्र तुम्हाला आध्यात्मिकतेकडे वळावं लागतं, त्याचा आधार घ्यावा लागतो. त्यावेळेला तुमचं मन हे समाधानाकडे वळायला लागतं किंवा ते समाधानी होतं. अशा गोष्टींचा आपण विचार करणं की ज्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत आणि तरीही आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो. म्हणून मनात मनावरती आजपर्यंत बऱ्याच लोकांनी काम केलेलं आहे, पण तो त्यांचा अभ्यास झाला. हा अभ्यास आपण आपल्या आयुष्यामध्ये कधी उतरणा उतरवणार आहोत त्याच्यावरून आपला अभ्यास ठरणार आहे आणि त्याच्यावरून आपल्या आयुष्यात बदल होणार आहेत. चला तर भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला अशीच एक काहीशी छानशी गंमत आणि विचार घेऊन, माझ्या मनातलं काहीतरी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत stay happy, stay positive, bye. आपल्या चॅनलला जर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.